तुम्ही पाहत आहात Midday Marathi news channel. चला सत्य बघूया. महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि न्यूज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा.
प्रेसिडेंटचं स्पीच सोडून बसलोय मी इकडे.
हो ना, हो ना, हो ना. हा.
आपल्या अधिकाऱ्यांना सांगा, लोकप्रतिनिधी का कुठलाही समाजसेवक कुठल्या पक्षाचा आहे का काय, आम्हाला काय आमच्या घरी खायला गेला नाही का?
रमेशभाई, रोहिदास नगरचा कलवट सर्वात महत्वाचा विषय.
आम्ही नगरसेवक, आमदार, खासदार झालोय साहेब. हा, लोकांच्या सेवेसाठीच झालोय ना. तुम्हाला पण तुम्हाला पण तुम्हाला तर पगार मिळतोय, आम्हाला जे मानधन आम्हाला पण देत आहे, बाकी सर्व अधिकाऱ्यांना देतात आहे. हा, आपण त्यांच्याच पैशातून आपल्याला पगार मिळतोय ना साहेब लोकांच्या, आपण त्यांच्यासाठीच बसलेलो आहे.
येस येस.
आणि नुसतं आपण खाली बाबा बिल्डरांच्या आणि जे इलिगल कामं करतात आहे त्यांच्या त्यांच्यासाठी का काम करतोय साहेब? जरा लोकांसाठी पण जरा करायला सांगा साहेब. आणि ह्या पक्षाचा आहे का त्या पक्षाचा आहे?
नाही, तसंच आहे पाहिजे काय होणार नाही, मी
नाही, तसंच करतात साहेब,
तसंच चालू आहे,
बोलतो, मी घेतो मीटिंग
तसंच चाललंय साहेब,
तसंच चालू आहे.
घेतो.
साहेब तसंच चाललंय. म्हणून आपल्या आम्हाला काही वेळ लागलं नाही साहेब, का आम्हाला कामधंदे नाहीत का आम्हाला येऊन तुमच्याकडे हे करत मांडतोय साहेब? जे चाललंय आम्ही आम्हाला वाटलं बाबा चला प्रेशर असेल सर्वांना, सर्व गोष्टीचं प्रेशर आहे साहेब. आम्ही कधी आम्ही आम्ही होतो, आम्ही कधी कळवलं का साहेब तुम्ही तो दुसऱ्या पक्षाचा आहे त्याचं काम करू नका, का त्या नगरसेविका त्या पक्षाच्या त्याचं काम करू नका, का हा याचा या पक्षाचा हे करू नका, असं आम्ही कधी कळवलंय का साहेब?
विरोधी पक्ष.
जरा कृपा करून आपल्या अधिकाऱ्यांना जरा सांगा, नाहीतर मग आम्ही आता साहेब मग लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम होईल साहेब, आम्ही काम करून देणार नाही साहेब. जर आमच्या लोकांवरती, जनरल लोकांवरती अन्याय होतात आणि आणि सर्व गोष्टी साहेब, थोडं तरी आपण जरा थोडं थोडं जरा साहेब जरा हा
हम्म. येतो साहेब, सर्वांचा आढावा घेतो सर्व विषयांचा, त्याची कार्यपूर्ती करून तुम्हाला कळवतो.
आणि बैठक लावा साहेब, बैठक लावा. समस्या आम्ही तोंडी सांगितलेल्या.
लावतो लावतो लावतो.
हे बघा, संबंधित अधिकाऱ्यांना बोलवलंय.
मी सरांना थोडा वेळ नव्हता आता.
एवढे अधिकारी आहे त्याच्यामध्ये, एवढे डिपार्टमेंट आहे, यांचा घ्या, भाऊंचा फ्लाईट आहे.
आठवण असेल आपल्याला, ओपन ओपन शाळेची जागा आहे तिकडे, एक नाही दोन नाही वीस वीस गाळे बनवलेले.
प्लॉट प्लॉट हो सर.
हा, आपण त्यांना आम्ही आलो, आपण त्यांना वेळ दिला, आपण D P L follow, due process of law follow करायला गेलात. हा,
सर, ते तो साहेब प्रकार झाल्यामुळं दुसऱ्यांदा जे बांधलं ते आम्ही विदाऊट डीपीएल फॉलो केलं.
काय केलं साहेब? किरकोळ खाली नुसतं हे केलं, काय केलं साहेब?
नाही सर, कंटिन्यू केलं सर.
परत त्याच्यानंतर सात रूम बनवले.
रूमसाठी सर आम्ही तोडायला गेलो ना, तर त्यांनी आमच्यावर केलं.
त्यावर पूर्ण साहेब तुम्ही जर तेव्हा ऍक्शन घेतली असती ओपन लँडवर, तुम्ही साहेब पहिला तर तुम्हाला मी म्हणजे सांगायला तुम्हाला तुम्हाला इथून खुर्ची सोडून जरा फिरावं लागेल साहेब.
हो.
या खुर्चीत बसून तुम्हाला जे अधिकारी जर सिनियर साहेब हे पोलीस स्टेशनचे खाली बसून राहिले, फिरलेच नाही तर कसं चालेल साहेब? तसंच तुमचं आहे साहेब, जरा बघा काय चाललंय खाली. आणि आम्ही जेव्हा लोकप्रतिनिधी आणि आमदार खासदाराच्या स्तरावरचे, नगरसेवकाच्या स्तरावरचे येऊन आपण तुम्हाला आहे, आणि तुम्ही एका बाईनी छोटस खाली तिचं घर पडायला आलंय, चौदा फूट पण नाही बनवलंय.
पेपर दिले थे बघा सर, पूरे
हा, रिपेअर परमिशन मागितलंय.
ते तिकडचं मारता पोलीस ते तोडलं नाही ना?
तोडला ना साहेब, तोडला ना साहेब,
हा गेले होते ना सगळे.
दोन रूम तोडले, दोन
नाही
फुलेनगरची दोन्ही तोडली,
तोडले साहेब.
दोन्ही तोडले, दोन्ही
फक्त खदानीतला एक साहेबांचा
तुम्ही सांगून आम्ही विनंती करून तोडला ना साहेब, तोडला
नाही, सरांनी विनंती केली होती, मी नका नका तोडू म्हणले.
तोडला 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 दोन्ही रूम तोडले ना ते मग.
ना, तोडले ना साहेब, तोडले ना साहेब, तोडले ना, तोडले ना साहेब.
हनुमान फुलेनगरची तोडली, फक्त हनुमान नगरचं नाही तोडलं.
फुलेनगरचं तोडलं, फुलेनगरचं तोडले.
तुम्हाला रिपेअर रिपेअर परमिशन मागून रिपेअर परमिशन मागून चौदा फुटाच्या वर पण घर नाही तरी तुम्ही ते तोडलं.
इथं नाही. तिला तिला अधिकारी सांगता आम्ही तुमचा रूम तोडणारच. पेपर दिले तिचे, पेपर ग्राह्य आहेत, पण डायरेक्ट
आणि तुमचे तुमचे अधिकारी सांगतात का ह्या कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं तर तुटणार नाही, यांच्याकडे गेलं, या लोकप्रतिनिधीकडे गेलं तर काम तो तुटणार नाही, या लोकप्रतिनिधीची या कॉन्ट्रॅक्टरला दिलं तर चालणार. असं कसं चालेल साहेब?
नाही, असं नाही चालणार.
हा, तुमचे अधिकारी अधिकारी आहे का एजंट आहे साहेब? आणि याच्याकडे गेलं तर होणार नाही. आणि तुम्ही एवढं वीस वीस रूम बनवतात आहे रस्त्यावरती, त्याला काहीच नाही करत आहे साहेब. हा, असं कसं? एवढा अन्याय कसा चालेल साहेब? आणि किती सहन करायचा? गरीब बाईचं घर तुम्ही हे करतात आहे आणि तिकडे बिंदास वीस वीस रूम रस्त्यावर बनवतात आहे, त्याला काहीच नाही साहेब. त्याला सर्व due process of law follow करतात आहे. आणि हे रिपेअर परमिशन मागून तिचं घर तुटायला आलंय, छत पडलंय, खाली पाणी भरतंय, सर्व कंडिशन घर खाली पडेल, तरी तिला तुम्ही रिपेअर परमिशन देत नाही, परमिशन मागूनही देत नाही. काम केलं तर तिचं तोडतात गरीब बाईचं, आणि वीस वीस रूम बनवतात रस्त्यावर, त्याला काहीच कायदा नाही. म्हणजे हा कायदा कुठला आणि हा कायदा कसा समजवा साहेब आम्हाला. आणि आपण या खुर्चीतून कधी उठणार आहात? मी सांगू द्या का ह्यांनी सांगू द्या का सामान्य कोणी सांगू द्या, अधिकारी तुमचे कोण आहेत ते सांगा ना का बाबा याच्या या कॉन्ट्रॅक्टरकडून काम घ्या का याच्याकडून काम घ्या का ह्या ह्या या नगरसेवकाकडे जा, या आमदारकडे जा, ह्या खासदारकडे जा.
तसं नाही होईल सर.
या कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं तर तुटणार तुझं काम.
नाही, तसं नाही व्हायला पाहिजे.
अरे
मी बोलतो, मी माहिती काढतो.
आणखी भाऊ
म्हणून मगाशी शब्द वापरला, पक्षपाती भूमिका आहे तुमची अधिकाऱ्यांची, यात आम्हाला दिसतंय.
हम्म, हम्म.
आम्ही कधी केली नाही पक्षपाती भूमिका तुमच्याकडे.
नाही नाही.
Yes sir.
बघा सर, आता आमची सहन करायची शक्ती संपलेली आहे.
नाही सर.
हा, आता इलाज नाही साहेब. आता आम्ही आता म्हणजे म्हणजे आता काय सर्व आमच्या म्हणजे कामं तुम्ही शौचालय तोडून ठेवलेत, दोन दोन अडीच वर्ष झाले. आता तुम्ही बोला माझ्याकडे नाही. आता तुम्हाला जर माहिती नसेल, ते पण माहिती नसेल तुम्हाला का कमिशनरांनी सर्व वॉर्डला दिलेत आता अधिकार अकरा आणि बाराचे, माहिती आहे ना तुम्हाला?
हो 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 सर, आहे नाही, माहिती आहे सर, मी बोललो साहेब.
का ते पण नसेल माहिती तुम्हाला? माहिती आहे ना? हा, तर आता तुमच्याकडे ते पण राहिलं नाही का बाबा माझ्याकडे नाही, याच्याकडे नाही, त्याच्याकडे नाही.
आठ.
आता तर तुमच्या हातात आहे सर्व.
Yes sir.
हा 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 आता आम्ही नाहीतर साहेब आता मी पूर्ण लोकांना घेऊन येणार आहे, तुमच्या टेबलवर संडास करायला बसवणार आहे.
आहे आता येणार आहे.
इलाज नाही आमच्याकडे, काय करणार साहेब? दोन दोन वर्ष साहेब भांडणं होतात आहे साहेब, भांडूपमध्ये किरकोळ गोष्टीवरून एका दुसऱ्याचे जीव घेतात आहे.
नाही, आहे सर, बरोबर.
दोन दोन वर्ष कोण शौचालय सर्वांना घाई असते ना साहेब.
Yes sir.
तुमच्या घरात जर तुम्ही कोणाला बाजूवाल्याचं घर बनतंय म्हणून तुमचं शौचालय वापरायला दिलं साहेब, एक महिना, दोन महिने, दोन वर्ष झाले साहेब, अडीच वर्ष झाले, आता ते लोक पण सहन करायची त्यांची पण शक्ती संपली ना साहेब.
आणि काय सांगणार साहेब? आणि काम काहीच नाही ना साहेब. काय जरी झालं आणि एकाच माणसाला चला तुम्ही परत बोलाल का माझ्या हातात नाही ते दिलेलं आहे, पण तुम्ही तुमच्या हातात रिपोर्ट लिहिणं तर गरजेचं आहे. महिना दोन महिने मी गेले आठ दिवस मी मागे तुम्हाला सांगून मी आठ दिवस मी स्वतः तिकडे बोल, एक माणूस नाही साहेब त्या एका एका ठिकाणी आठ दिवस
नाही, एक माणूस नाही.
साहेब, किती वेळा त्यांनी
म्हणजे अंदाजून काय सर्व अंदाजून कामा कामा सर्व चालले.
काय त्यांनी त्रास चालू आहे सर आता झालंय काय, त्यांना त्रास होतो त्यांनी वार्डमध्ये टाकून दिलं साहेब.
गुजरातमध्ये फिरत असतो.
त्यांच्याकडे होत नाही.
अहो साहेब, तो कॉन्ट्रॅक्ट
सेंट्रलला सेपरेट स्टाफ आहे साहेब त्यांच्याकडे. वार्डला तर एवढे डिपार्टमेंट असतात, पण त्यांनी थोडा त्रास व्हायला लागला ते देऊन टाकले वार्डला.
हा तो सारखा गुजरातमध्ये.
सेम त्रास आता आमच्याकडेच आला, त्यांनी करायला पाहिजे होतं ना.
अहो त्याला कर ऐकलं त्याला त्याला काढत का नाही?
त्याने
त्याला त्या कॉन्ट्रॅक्टर म्हणून काढत का नाही? मला तेच काय कळत नाही.
काय ते सर्व प्रोसिजर त्यांनी करून ठेवलेले आहेत. नवनाथ गाडे साहेब जे काय आहेत ते टेंडर काढणं, त्याला देणं, बाबा जुना अकराच करत ते बारा काय करत ते कॅन्सल करायला पाहिजे होतं.
एकदा एकदा त्या अधिकाऱ्यांना बोलवा साहेब.
साहेब जरा आम्हाला आता तर तुमच्या हातात आहे, आता जरा आम्हाला शेड्यूल द्या का बाबा कधी पूर्ण करणार आहे, काय करणार आहे.
तर आता सर आलं ना, हो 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 आम्ही लिहू. आम्ही सर आमचे सर्व जी काय अडचण आहे तुमच्या कान.